कोणीतरी म्हणते 100ला 3 किलो पण भेटतात. काय चला
एक लावा.
हे बी चार बल्या टाकले नाही, एवढं परवारत नाही ताई.
लावा, एक लावा हो. ओ, एक लावा, चला.
एक वाट्याला एवढं
सोनाली, शिंगटा किती? 1500ला?
हो, जोडी.
700 रुपये.
नको, पुढच्या बाजाराला येईन तेव्हा घेऊन जाईन.
पुढच्या बाजारला नाही भेटणार, भेटणार नाही.
भेटेल भेटेल. <laughs> 200ला 4.
रुपये.
Cancel cancel cancel.
नको, कॅन्सल.
आज बांगडे घ्यायचं कॅन्सल झालं. सावकाश पिया. नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, मी आलोय आज आमच्या बुधवारच्या आठवड्या बाजाराला आणि सोबत बघा कोण आहे, सोनाली आहे. सोनाली, काय फिश मार्केटला जाऊया, मासे वगैरे घेऊया, पूर्णच बाजार फिरूया. सोनाली बऱ्याच दिवसांनी बाजारपेठेत आली आहे, खूप दिवसांनी.
खूप दिवसात.
तर तिला फिरायची इच्छा होती, तर म्हटलं आपण मस्तपैकी बायकोसोबत <laughs> बाजार फिरूया, थोडीशी खरेदी करूया. निघूया. चला आता आपण इथून बघा, इथे बघा फिश मार्केट आहे, इकडे भाजी मार्केट आहे.
हो, चला.
तर इथून हा पुलावरूनच आपण इथे गाडी पार्क केली आहे आणि इथूनच आता आपण खाली जाऊया आणि खरेदी करूया. चला चला. सोनाली यांना खरं तर आपण संगमेश्वरच्या बाजारात आलोय तर सोनालीला भरपूर काही गोष्टी खरेदी करायच्या आहेत. इकडे काय बघते बघूया, साबण वगैरे आहेत.
ते अजून आहे निरमा पावडर
सोनाली कितीला आहे?
30 रुपये.
30 रुपये. 35 बोलले ते, बरोबर आहे का? पण हे बघा मंडळी, हे असं पूर्ण मार्केट आहे. इकडे कांदे, बटाटे, लसूण, मसाल्याचे पूर्ण सगळेच आयटम्स इकडे मिळतात. सो हे मसाला डिपार्टमेंट किंवा मग कांदे बटाटे डिपार्टमेंट म्हणू शकतो. तिकडे पुढे सुकी मच्छीचं आहे, इकडे भाजीपाला आणि त्या बाजूला फ्रेश मच्छी. असं हे पूर्ण मार्केटची पूर्ण व्याप्ती आहे. काय घेतेस तू?
दोन.
हे दोन घेतले.
1 किलो 40 झाले. तिकडे कसं भेटतंय?
2 किलो
हा,
सेम रेट तेवढाच आहे. चला मंडळी, मार्केट फिरता फिरता आपण आता बघा बटाटे पण खरेदी करतोय. किलो मागे तेवढाच रेट आहे, जसा आपण दुकानात घेतो तसा, काही कमी नाही आहे. 40 रुपये किलो आहे आणि 1.25 किलो 100 रुपये सांगतात, तर आपल्याला कमी वाटतात. सोनालीचं पण गणित मगाशी तसंच फसलं, पण बटाटे चांगले आहेत, है ना भैया सोनाली?
बटाटे पण चांगले आहेत, कांदे पण चांगले आहेत. घेऊ का 1 किलो कांदे?
हा
कांदे घेऊ 1 किलो?
घेऊया, एक एक किलो घेऊया, बघूया पुढच्या बाजारात पण येता येईल मग.
बारीक बारीकच घ्या मग, घ्यायला बरे होतील ना एवढे 1 किलो.
हां होय होय,
बटाटा कसा आहे?
हे 2 किलो झाले तरी पण घे.
नको, 1 किलो.
हे बघ किती होतात.
2.5 किलो नको आहे.
50 चे.
द्या द्या सव्वा द्या. चला आपण 1.25 किलो घेतले 50 रुपयाला. सावकाश, खाली काकी बसले त्यांच्यावर पडेल. सोनालीला आहे ना मार्केटमध्ये आणलंय, सोनालीला काय घेऊ काय नको झालंय. चला नाही सगळीकडे तीच नोट घेऊन फिरतोय. चल बटाटे चांगले भेटले. कांदे घेतेस अजून? कांदे 1 किलो घे ना, राहतील. चला बटाटे तर घेतले, थोडेसे कांदे पण घेऊया.
असं कांदे 3 किलो.
कोणीतरी म्हणते 100ला 3 किलो पण भेटतात. चला बघूया आपण इथे एक एक हां असंच होतं. 1 किलो झाले, 1 किलोच घेऊन जाऊया, बघूया. चला पूर्ण असं मार्केट आहे. मार्केटचं एक कंपार्टमेंट म्हणू शकतो किंवा भाग म्हणू शकतो, जिथे मसाल्याच्या सगळेच पदार्थ मिळतात. आणि परत त्याचबरोबर कांदे, बटाटे, लसूण आणि इकडे साबण वगैरे पण मिळतात.
ही 40 पाव आहे.
लसूण
हा,
मस्त.
फक्त साईज मध्ये असतो. आता नवीन माल येणार सगळा.
अच्छा 40 पाव, अर्धा किलो द्या.
40 पाव.
सोनाली गाई मागे लागतील हा. इकडे कोणाची गाई गुरु वासरं आहेत बघा संगमेश्वरच्या बाजारपेठेत, ते घेऊन जा. इकडे मसाल्याचे पदार्थ घ्यायचे असेल, खोबरं घ्यायचं, लसूण घ्यायचं आहे ना, तर तो आपला भाऊ आहे, तो आपल्या ओळखीचा आहे आणि खास आपल्या कोकण संस्कृती परिवारातला आहे. बरीच वर्ष हे इकडे कोकणामध्ये मसाल्याचा व्यवसाय करतात आणि चांगले परिचयाचे आहेत. सो कधी आलात तर संगमेश्वरमध्ये या भावाला भेटा आपला. कुठल्या कुठल्या बाजारात असतो?
मागजन, सावडे आणि हा तर घरचाच बाजार आहे आपला आणि वाहाळे.
हा आहे ना, हां बरोबर. किती वर्षापासून तुम्ही मसाला विक्री करताय?
तरी पप्पा 35 वर्ष झाली पप्पांना.
35 वर्ष आपल्याला.
मी आता नवीन नवीनच आलोय, मुंबईला होतो.
बरोबर बरोबर. पण जन्म तुझा इकडचाच?
जन्म इकडचा आहे पण मुंबईला काय
कामाला. अच्छा बरोबर. चला लसूण घेतली अर्धा किलो. आणि अजून काय पाहिजे? खोबरं कसं आहे?
खोबरं आता दर थोडा महाग आहे.
महाग आहे, कमी होईल का नंतर पुढे?
खोबरं 200 आणि 190 पुढं होणार आता शिमग्यानंतर.
भाऊजी मोबाईल आणला, मोबाईल आणलाय ना?
शिमग्यानंतर. बरं.
55 गुणिले 30 करा.
सोनाली अजून काय घ्यायचं? सोनालीने आज मला मार्केटमध्ये भरपूर दमवलंय.
अजून तर काय घेतलंय पण.
काय घेतलंय नाही, फक्त ब्रश बघत राहिली. कांदे घेतले, बटाटे घेतले, भाजीपाला काय घ्यायचं आहे काय?
काय घ्यायचंय का?
काय घेऊ? टमाटर आहेत घरी, भाजी बघूया काय.
भाजी काहीतरी बघूया. मेथीची भाजी 20ला आहे.
घेऊ?
उद्याला होईल, उद्याला होईल ना. घे.
हा पिशवी द्या.
किती? 20 रुपये ना?
हो 20.
हाय बरी आहे ना?
हो बरी आहे.
कोवळी आहे का बघ.
हो
भाजी, पालेभाजी बस झाली ना. आपण ऑलरेडी भरपूर काय काय गोष्टी घेतल्या, मटण पण घेतलंय. हा
छोटी आहेत भरायला,
छोटी पण बघ जरा.
पण फ्रेश नाही आहेत ना.
हां थोडेसे हे झालेत, नरम पडली आहेत. चल पुढे. सोनाली आहे ना आता काय काय बघत चालली, सगळे रेट्स चेक करत चालले. आता म्हणते वाट्यावरती अलग घेऊया. कसं आहे वाटत आता? तो घे, हा घे.
हाय काय चांगलं
आहे ना
घ्या.
की दुसरा घेतेस?
नको घ्या. लयच वेळ आहे.
20 रुपये. प्लेट नाही घ्यायची?
नाही प्लेट कशी घेऊ?
प्लेट सकट 20 रुपये ना?
20ला कमी करा.
20ला 4 म्हणजे 5 रुपयाला एक लिंबू.
मग दोनच घ्या 10 रुपयाला.
नको, असू दे ना, चालेल, असू दे.
काय करायचे?
सरबत बनवून पिऊ आपण, सरबत बनवून पिऊ.
नको दोनच, दोन बस होती.
नाही नाही, हे घेऊ. काकडी घेऊया जरा. कोशिंबीर कोशिंबीर कोशिंबीर.
नको अजिबात नको. गाजर आहे, बीट आहे घरी. चला
हा ना, मग काकडी कमी पडते.
नको काकडी.
नको म्हणते. <laughs> सोनाली आता काय घ्यायचंय? फळं घेऊया जाताना. हे बघा खाऊचं दुकान पण आहे इकडे. तिकडून सुकी मच्छी आहे, इकडून जाऊया, बघून यायचंय. चला आपण सुकी मच्छीच्या दालनामध्ये आलो आहोत. इकडे सगळी सुकी मच्छी आहे. संगमेश्वरचा बाजार सुक्या मच्छीसाठी पण तेवढाच प्रसिद्ध आहे.
लयच बारीक आहेत ना बोंबील.
सुके बोंबील घेतलेत बाबांनी ना? घेतलेत घेतलेत.
वाट्यावरती पण मच्छी आहे ना, वाटे पण आहेत.
उभी राहिल्याशी समजेल, उभे राहिल्याशी.
<laughs> नको. सुकी मच्छी, शिंगटाची, शिंगटा मस्त आहे ना, शिंगटाचे बोटा वगैरे खायला मजा येते.
मग मजा येते.
हां,
हा घ्या ना थोडं.
ही वापटी ना, बळी कुठली गे?
हो, तीच बली वागती, हे खारी बली आहे.
एकच हे खारी बली.
हा,
कसा वाटा आहे तुझा?
100 ने.
आणि हा पण
त्या पण 100 ने.
100ला.
थांबा थांबा,
तो नको.
खारा नको, खारा काय नको खारा.
खारा का? तो पण खाराच आहे.
नाही सुकाय.
मी खारा कुठे आहे?
किती घेते? दोन घेणार आहे?
नाही दोन नाही,
एक ना
दोन नाही, 100ला एक. पण तो चांगला ते. थांब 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 थांब, मी देतो, थांब.
घेताल. घ्या घ्या, तुम्ही घ्या, खायचा तुम्हाला पाहिजेत तर घ्या.
ए
लावा जरा दोन चांगला
लावता लावता बली चांगली ह्या गदार मी देतोय तर घ्या तुम्हाला.
घेऊ ना.
घे.
या आजी. हो ये आजी.
100ला वाटा मिळाला, ठीक आहे.
लावा लावा दोन,
किलो कसा घे?
400 रुपये, 200चे अर्धा किलो.
होय का? चला,
एक लावा लावा, एक लावा हो, ओ एक लावा चला.
हे बी चार बल्या टाकल्या नाही, एवढं परवारत नाही ताई. एक वाट्याला एवढा द्यायला परवडतंय का?
सोनालीला बार्गेन करता येतं बाजारपेठेत.
नको कोली आहे.
कोलिम कसा वाटा आहे गे?
50.
50 ने. सोनाली, शिंगटा किती? 1500ला.
हो जोडी.
शिंगटाची बोटी 1500 जोडी. कधीतरी पुढच्या बाजारात येऊ, अजून थोडंसं बाजार आहेत. उन्हाळ्यात महाग होतात हा, पण एकदम शेवट शेवटीला.
मग
एक न्या जावा.
आता नेऊन सुकवतात लोक.
एक एक
700 रुपये.
नको, पुढच्या बाजाराला येईन तेव्हा घेऊन जाईन.
पुढच्या बाजारला नाही भेटणार, भेटणार नाही.
भेटेल भेटेल. <laughs> चला सोनाली, आता काय घ्यायचंय तुला?
बांगडे घ्यायचे,
बांगडे घ्यायचे. चला, मच्छी तर भरपूर प्रकारची आहे.
राणी मच्छी फ्राय करायची.
हा, मच्छी फ्राय करायची आहे.
राणी
राणी खायची आहे. चला पुढे, तिकडे गर्दी आहे जरा. आठवड्याने बाजार असल्यामुळे बाजारात भरपूर गर्दी असते. काय होय, पाखरं आहेत, शिंगला आहेत. मी इथून घेतो हा, गेल्या वेळी कोळंबी इथून घेतले होते. राजा राणी मासा पण आहे ना. चला फिश मार्केटमध्ये आलो, जाम गर्दी आहे फिश मार्केटमध्ये आता बघा.
200 रुपये
200ला 4. कॅन्सल कॅन्सल कॅन्सल.
नको, कॅन्सल चला.
आज बांगडे घ्यायचं कॅन्सल झालं.
हो एवढे 200 रुपयाला.
दुसरं काहीतरी बघूया.
हा लावा.
50चे आपण मांदेली घेतोय, 50 रुपये वाटा आहे. मांदेली फ्राय चांगली होईल ना?
हो
चला मांदेली घेतली आपण बाजारातून.
जाडी कोलबी एक बारीक
दुसरा काय देव कोलबी
मच्छी तशी महागच आहे सगळे. बांगडे भेटत नाहीत, बांगडे लहान लहान भेटतात. मोठं
एक चाटणी बाबा, हे बघा चार ताटले नाही मी ठेवत.
100.
नको नको, बस झालं ते, बस बस.
मग दुसरा काय पाहिजे? बस
चला मांदेली घेतली आहे.
हे आहे ना 150ला वाटा, याची 400 आहेत.
याचे 700 आहे, त्या 200 वाटा आहे.
होय काय? दांडोसा कसा आहे?
त्या 200ला एक आहे.
200ला एक. मच्छीचे भाव वाढलेत. आणि ह्या कुर्ल्या कशा आहेत?
ही सगळी 100चे.
100चे आहेत.
आणि हे
ती 300ला वाटा आहे मोठ्या कोलबीचा.
300ला वाटा. किलो कसा आहे गे?
किलो 600 रुपये मोठ्या कोलबी व्हाईट.
बापरे.
चला.
चला, हाच मच्छी जर भरपूर रेट वाढले आहेत, पण आपण पुढच्या बाजारात परत येऊ काय ना काहीतरी घ्यायला.
पुढच्या बाजारी अजून वाढतील.
वाढतील ना? बघू. माकोळ पण आहे तिकडे, माकोळ घ्यायचे होते पण नको राहू दे. हा बघा, हा पोपट मासा आहे. हा पोपट मासा, हा रंग बदलतो याचा पाण्यामध्ये.
हा,
हा आता तो ग्रीन ग्रीन असा होता त्याचा तो.
मासे बघ.
हा वेगवेगळे मच्छी असते बघा. चला, संगमेश्वरच्या बाजारात आज काय खरेदी थोडीफार झाली आहे, तर थोडंसं आपण काय घेतलं नाही जास्त ना, मांदेलीच घेतली, मांदेलीच बस झाली. ऑलरेडी आम्ही मटण वगैरे पण घेतलंय ना, त्याच्यामुळे आपण मांदेलीच फक्त घेतली या बाजारात. पण बाजारात चांगली मच्छी, फ्रेश मच्छी आहे. चला आता सुकी मच्छी पण दाखवली, सुक्या मच्छीचे रेट्स पण थोडे सांगितले आणि दिसेल आपल्याला बाजारात दिसलेले मच्छी आहे ना त्याची पण रेट सांगितले. चला आता थोडंसं घरच्या दिशेने जाऊया. चला आता आपण आपली गाडी पार्क केली आहे ना तिथे जाऊया. बस ना, वियाला खाऊ काहीतरी आता जाता जाता घेऊ, बघूया. अननस वगैरे नको ना? चला मंडळी, एवढं फिरून सोनाली दमली आहे, मी पण दमलोय. आमच्याच गावात असणार आहे साहेब आहेत त्यांच्या इकडे संगमेश्वरला मस्तपैकी ऊसाच्या रसाचं दुकान आहे. आता ते येऊन आता ऊसाचा रस पितोय. सोनाली थकलीस पूर्ण.
हो.
तुमचं नाव कसं साहेब?
शिवाजी पवार तुरळ.
हा, तुरळचेच आहेत आमच्या.
हा.
बरोबर. सावकाश पिया. हा, बाजारात आल्याच्या नंतर, हा होय होय, बाजारात आल्याच्या नंतर असं कुठेतरी म्हणतात ना, बाजार फिरून थकवा येतो.
गाडी घेऊन आला गाडी घेऊन आला.
सो असं काहीतरी थंड प्यायला मिळालं की जीवात जीव येतो परत. चला सरबत पिऊन घेऊया. चला, जीवात जीव आलाय सरबत पिऊन. थंडगार सरबत प्यायचं असेल तर इकडे संगमेश्वर बाजार फिरून यायचं आणि इकडे मस्तपैकी उसाचा रस प्यायचा. चला, झाली खरेदी सोनाली, निघूया. चला मंडळी, आज संगमेश्वर बाजारपेठेत बघा छानपैकी आपण फिरलो, मस्तपैकी फिरून आता आपण घरच्या दिशेने आहोत. बघा वरून कसं नदीच्या वरून बघा कसं संगमेश्वर बाजारपेठ दिसते. इकडे फिश मार्केट आहे, तिकडे भाजी मार्केट आहे.
आणि या ठिकाणी सुकी मच्छीचं मार्केट आहे बघा, हे पूर्ण सुकी मच्छीचं मार्केट. तिकडे थोडंसं खोबरं, बटाटे वगैरे काही इतर घाऊक वस्तू असतात त्या मिळतात. आणि त्याच्यानंतर पुढे चालत गेल्याच्या नंतर पूर्ण संगमेश्वर बाजारपेठेतील मोठी दुकान आहेत, म्हणजे पूर्ण बाजारपेठच आहे. तसं संगमेश्वर बाजारपेठेचा अस्तर विस्तार पाहायला गेलं तर भरपूर मोठा आहे. स्टँडपासून जर तुम्ही खाली आलात तशी ती सुरुवात होते. सो फायनली आजच्या संगमेश्वर बाजारपेठेत फिरून झालं आहे. सोनालीने बघा बॅग वगैरे पाठी लावले, बरेच काही गोष्टी खरेदी केल्यात. मटण घेतलं आहे, मांदेली घेतली आहे, मांदेली फ्राय बनवायला, भाजीपाला वगैरे पण घेतला आहे, पापटी घेतली आहे, बळ्या बळ्या घेतल्यात. सो सुकी मच्छीची रेसिपी इन फ्युचर आपण दाखवूच. सोनाली दमली आहे, तिला आता डायरेक्ट नेतोय घरी, सरबत पाजून घरी नेतोय डायरेक्ट, खाऊ बिऊ काय नाही. निघूया चला. विया बघा किती खुश झाली. चला फायनली घरी आलोय आणि वियाची खुशी बघा. सोनालीला धावत धावत मिठी मारली. हा पडलीस तू, पडली, हा असू दे. चला चला फायनली घरी आलोय.
काय उचलते?
ती पडली ना म्हणून मारते त्या जमिनीला. सो चला मंडळी, आजच्या संगमेश्वर बाजारातून आपण घरी आलोय फायनली. सोनालीने आहे लय दमवलं मला आज. आहे सोनालीने आज लय दमवलं आणि इकडे चला तिकडे चला, पण घेतला ना काय नाही,
काय नाही घेतलेलं.
काय नाही, काय नाही म्हणजे.
मच्छी घेतला नाही आणि मटण आणलं नाही तुला. आमच्या आई 1-1 किलो मटण खाते आठवड्याला. कोणाला मारायला जातेस? चला जाम दमलोय राव, ऊन झालं येता येता. आजचा संगमेश्वरचा बाजार तुम्हाला थोडक्यात दाखवला. बायको बरोबर करत तर बऱ्याच दिवसाने संगमेश्वरच्या बाजारात गेलो आणि तिला सोनालीने देखील बऱ्याच दिवसाने इच्छा झाली की बाबा जाऊया, तर मी म्हटलं की जाऊया, तिला नाराज नको करूया. तर तिला घेऊन बाजारात गेलो आणि घेऊन काय आली तर 1 किलो मटण आणि मांदेली. सो मांदेली फ्राय वगैरेची रेसिपी आता बघू थोड्या वेळात. सो मंडळी, तुम्हाला संगमेश्वरचा बाजाराचा फेरफटका कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक करा. आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. गावाकडचा आठवडा बाजार, संगमेश्वरचा बाजार जर तुम्हाला यायचं असेल तर बुधवारी भरतो आणि बुधवारी तुम्ही सुकी मच्छी आणि ताजे मासे वगैरे घेऊन जाऊ शकता. सो चला मंडळी, तुर्तास मी तुमची रजा घेतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, यावा कोकण आपलंच असा.